खजूर खाल्ल्याचा काय फायदा आहे असं जर विचारलं तर आपल्या डोक्यात पहिल्यांदा येतं की खजूर खाल्ल्याने रक्त वाढतं. कुणाचं जर हिमोग्लोबिन कमी असेल किंवा रक्त कमी असेल तर आपण घरगुती सल्ला त्याला देतो की तू खजूर खा म्हणजे रक्त वाढेल. पण खजूर खाल्ल्याने फक्त रक्तच वाढतं एवढाच खजूर खाण्याचा फायदा सांगणं हे त्या खजुरांवरती अन्याय केल्यासारखं आहे. कारण आयुर्वेदामध्ये ह्या खजूर खाण्याचे किंवा खजुराचे अनेक गुणधर्म, अनेक आश्चर्यकारक फायदे सांगितलेले आहेत आणि त्यातलेच काही महत्त्वाचे फायदे आहेत, महत्त्वाचे गुणधर्म आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, खजुरामध्ये भरपूर प्रमाणात iron आहे. खजुरामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम असे मिनरल्ससुद्धा काही प्रमाणात आहेत. आता काही काही रिसर्चर असं सांगतायत की हे खजूर हे एक सुपर फ्रूट किंवा सुपर फूड आहे. ह्या खजूर खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात, या खजूर खाल्ल्यानंतर शरीरामध्ये काय काय सकारात्मक पॉझिटिव्ह चेंजेस होतात ते आज पाहूयात. जर तुम्हाला तुमच्या हृदयाला ताकद द्यायची असेल, म्हणजे समजा दगदगीने, धावपळीने, स्ट्रेस, टेन्शनमुळे तुमचं हृदय कमजोर होत चाललं असेल, वीक होत चाललं असेल, तर ही परिस्थिती बदलून तुमच्या हृदयाला ताकद देण्याचं काम खजूर करतं. एवढी ताकद या खजुरामध्ये आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. खजूर हे स्निग्ध म्हणजे लुब्रिकेशन देणार आहे. आता 24/7 काम करणाऱ्या हृदयाला स्निग्ध पदार्थांची म्हणजे लुब्रिकेशनची किती गरज आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणूनच आयुर्वेद असं सांगतोय की खजूर हे हृदय आहेत, म्हणजे हृदयासाठी हितकर आहेत. जर तुमचं शरीर हे दिवसेंदिवस वीक बनत चाललेलं असेल, मग याच्यामध्ये तुमचं वजन कमी कमी होतंय किंवा तुमची जी इम्युनिटी आहे, प्रतिकारशक्ती आहे ती कमी कमी होत चाललेली आहे, तर अशा परिस्थितीमध्ये होतं काय की शरीरामध्ये आपले जे सप्त धातू आहेत, फक्त रक्त नाही तर आपल्या शरीरातले सातही धातू हे निकृष्ट दर्जाचे बनत असतात. मग याच्यामध्ये तुम्हाला कधी TB होऊन गेला असेल आणि त्याचे परिणाम तुम्हाला अजूनही जाणवत असतील तर अशा परिस्थितीत ही परिस्थिती बदलून तुमच्या सातही धातूंना पुन्हा नवसंजीवनी देण्याचं काम हे खजूर करत असतात. कारण आयुर्वेदाने खजुराचं वर्णन क्षयहरम क्षतहरम असं केलेलं आहे. आता जर तुम्ही नियमितपणे योग्य प्रमाणात खजूर सेवन केले तर निश्चितपणे आपलं शरीर हे धष्टपुष्ट आणि निरोगी बनतं. जर तुमच्या शरीरामध्ये खूप उष्णता वाढलेली असेल किंवा तुमचं पित्त खूप वाढलेलं असेल किंवा तुमच्या ज्या नर्व्ज आहेत, ज्याला आपण नसा असं म्हणतो, त्या जास्त सेन्सिटिव्ह झाल्या असतील आणि त्यामुळे तुमच्या सगळ्या शरीरामध्ये दाह होत असेल, अंगाची आग होत असेल, हातापायांची आग होत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये हा दाह कमी करणारं अन्न आणि औषध आपल्याला वापरावं लागतं.
तर इथे तुम्ही खजुराचा वापर करू शकता, कारण आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की खजूर हे शरीराचा दाह कमी करतात. अनेक लोकांचा असा गैरसमज आहे की खजूर उष्ण आहेत, पण नाही, खजूर हे गुणधर्माने शीत आहेत. खजुरांची जी प्रकृती आहे ती शीत आहे. आणि आता खजूर खाण्याचा एक महत्त्वाचा फायदा तो असा की आयुर्वेद असं सांगतोय की खजूर खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरातले दारू पिल्यामुळे जे आजार होतात, मद्यपानामुळे जे आजार होत आहेत ते बरे होतात. थोडक्यात दारू पिल्यामुळे शरीरावरती जे दुष्परिणाम होतात ते कमी करण्याचं काम खजूर करत असतो. आयुर्वेदाने मद्यपानामुळे शरीरावरती काय काय दुष्परिणाम होतात याचं सविस्तर वर्णन केलेलं आहे. मद्यपानामुळे आपल्या शरीरामध्ये जे महत्त्वाचे अवयव आहेत, मग किडनी असेल, हार्ट असेल, लिव्हर असेल, ह्या अवयवांवरती त्याचा दुष्परिणाम होतो आणि मग एकदा त्यांच्यावरती दुष्परिणाम झाला की त्यांचं कार्य मंदावतं किंवा ते व्यवस्थित कार्य करू शकत नाहीत आणि मग शरीरामध्ये वेगवेगळी लक्षणं जाणवतात, वेगवेगळे आजार निर्माण होतात. आता इथं आयुर्वेदाने हळूहळू मद्यपान कमी करत करत ते बंद करणं आणि खर्जुरादी मंथ वगैरे सारखी काही सरबतं ही चिकित्सा ट्रीटमेंट म्हणून सांगितलेली आहे. तर याच्यामधला खजूर हा जो महत्त्वाचा घटक आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की खजूर हा मद्यपानामुळे, दारू पिल्यामुळे शरीरावरती जे दुष्परिणाम झालेले आहेत, जे दोष वाढलेले आहेत, अवयवांचं जे नुकसान झालेले आहे ते भरून काढण्याचं काम करतो असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच मद्यपानाचे दुष्परिणाम कमी होऊन तुमचं शरीर पुन्हा एकदा सारवान बलवान करण्याचं काम हे खजूर करत असतं. पुढं आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की जर तुम्हाला कधी मार लागलेला असेल आणि त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये वात वाढलेला असेल, बऱ्याचदा असं होतं की एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये किंवा झाडावरून वगैरे पडून आपल्याला मार लागतो आणि असा हा जुना मार मग अधूनमधून त्रास देत राहतो, कारण तिथे वात वाढलेला असतो, रक्तदुष्टी झालेली असते. तर अशा वेळी आयुर्वेद असं सांगतोय की जर तुम्ही खजुराचा वापर केला तर हा जुना मार लागून जो वात वाढलेला आहे तो कमी होऊ शकतो. तसंच जर तुमचा अतिरिक्त श्रमामुळे, अतिरिक्त कामामुळे, दगदगीमुळे जर वात वाढलेला असेल, श्रम झाले असतील जास्त, तर अशा वेळीसुद्धा हा वात कमी करण्याचं काम उत्तम प्रकारे खजूर करू शकतो. कारण बऱ्याचदा असं होतं की आता आज एवढं काम झालेलं आहे की मी आता उद्या उठूसुद्धा शकणार नाही अशी परिस्थिती आहे. तर अशा वेळी कुठलेही एनर्जी ड्रिंक किंवा सलाईन याच्याहीपेक्षा खजुराचं जर सरबत तुम्ही घेतलं तर निश्चितपणे अधिक वेगाने आणि अधिक चांगलं काम होतं असा अनुभव आहे. खजुरांचं वर्णन करताना आयुर्वेदाने अस्त्रजित असा एक शब्द वापरलेला आहे. आता अस्त्रजित म्हणजे काय, तर रक्ताचे जे काही आजार आहेत हे जिंकणारा असं खजुराचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये रक्तदुष्टी झाली असेल आणि त्यामुळे तुम्हाला काही आजार झाले असतील तर ते आजार बरं करण्याचं सामर्थ्यसुद्धा खजुराकडे आहे. म्हणजे खजूर हे फक्त रक्त वाढवतात असं नाही, तर ते रक्त शुद्ध करून रक्ताचे जे वेगवेगळे आजार आहेत ते सुद्धा बरे करतात. म्हणजे समजा रक्त अशुद्धीमुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे त्वचारोग होऊ शकतात किंवा मग वांग येणं किंवा पिंपल्स येणं किंवा त्वचेवरती वेगवेगळ्या प्रकारचे पुरळ येणं, पुळ्या येणं, असे अनेक आजार हे रक्तदुष्टीमुळे होत असतात. तर हे आजार घालवण्यासाठी सुद्धा खजूर मदत करू शकतात असं आयुर्वेदाने सांगितलं. जर तुम्ही नुकत्याच एखाद्या मोठ्या तापातून उठला असाल किंवा नुकतंच एखादा मोठा आजार तुम्हाला होऊन गेला असेल आणि आत्ता तुमच्या शरीराची भरपूर झीज झालेली आहे आणि तुम्ही ही झीज भरून काढण्यासाठी शरीर रिकवर करण्याच्या प्रयत्नात असाल तर इथे खजूर तुम्हाला मदत करू शकतात. कारण खजूर हे शरीराची झालेली झीज भरून काढतात आणि शरीराला पुन्हा पूर्वपदावर आणण्यासाठी, सशक्त बनवण्यासाठी मदत करत असतात. तसंच जर तुम्हाला काही कारणामुळे जुनाट खोकला लागला असेल, म्हणजे अनेक कफ सिरप तुम्ही घेतलेले आहेत, अनेक ट्रीटमेंट त्याची केलेली आहे, पण तुमचा खोकलाच बरा होत नाही आहे, तर अशा वेळी झालेलं काय असतं तर तुमच्या शरीरातले जे धातू आहेत ते अबल झालेले असतात किंवा तुमच्या धातूंचं नुकसान झालेलं असतं आणि म्हणून तुमचा खोकला बरा होत नसतो. तर अशा वेळी विशेषतः जेव्हा वात खूप वाढलेला आहे, धातुक्षय झालेला आहे, असा खोकला असेल किंवा जुनाट दमा असेल तर इथे सुद्धा जर तुम्ही खजुराचा वापर केला तर तुमचा धातुक्षय भरून निघतो आणि हे सगळे जुनाट खोकले, जुनाट दमे हे बरे व्हायला याच्यामुळे मदत होते. थोडक्यात काय तर शरीरात मुरलेले, जिरलेले निखळ वाताचे जे आजार आहेत, जिथे धातुक्षय झालेला आहे, तर असे सगळे आजार बरं करण्यासाठी खजूर हा एक उत्कृष्ट पर्याय आहे. हल्ली शुक्रधातूच्या बाबतीत काही कमजोरी असणं म्हणजे sperm काउंट कमी असणं किंवा सिमेनमध्ये फ्रुक्टोजचं प्रमाणच कमी असणं, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होणं किंवा तरुणांमध्ये स्वप्नदोष म्हणजे नाईटफॉल होणं, असे आजार किंवा अशी अनेक लक्षणं आता वाढीस लागलेली आहेत. आणि याचं प्रमुख कारण जर कोणतं असेल तर ते म्हणजे तुमच्या शुक्रधातूची दुर्बलता, तुमच्या शुक्रधातूची अशुद्धी. आता शुक्रधातूचा क्षय झालेला असेल म्हणजे शुक्रधातू जर दुर्बल झालेला असेल अशा परिस्थितीत आणि शुक्र जर अशुद्ध झालेला असेल तर या दोन्ही परिस्थितीत विशेषतः शुक्रक्षयाच्या परिस्थितीमध्ये खजूर हे उत्तम काम करतात असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. बघा, बऱ्याचदा अशी परिस्थिती असेल तर मग आपण विचारतो की मग मी इथं शतावरी घेऊ का, की मी इथं अश्वगंधा घेऊ का, की मग शिलाजीत कुठे चांगला मिळेल, मी शिलाजीत घेऊ का किंवा अजून काय घेऊ का. तर आता हे जे सगळी औषधं आहेत ही वैद्यांच्या सल्ल्याने, डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतली तर काम करतातच, परंतु बऱ्याचदा आपण सोपे आणि साधे उपाय हे विसरून जातो आणि त्यातलाच एक उपाय म्हणजे खजूर खाणं आहे. कारण आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की हा खजूर हा शुक्रले म्हणजे हा शुक्र वाढवतो, तसेच हा वृक्षसुद्धा आहे. त्याच्यामुळे ह्या परिस्थितीमध्ये तुम्हाला खजूर खाणं निश्चितच लाभदायक आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर तुम्हाला तुमचं वजन वाढवायचं असेल आणि ते वाढत नसेल तर खजूर खाणं तुमच्यासाठी लाभदायक असू शकतं. कारण आयुर्वेदाने खजूर हे पुष्टीदायक आणि बल्य सांगितलेले आहेत. विशेषतः जर तुमच्या पचनशक्तीचा विचार करून तुम्ही म्हशीच्या तुपात भिजवलेले खजूर खाल्ले तर निश्चितपणे वजन वाढवण्यासाठी, तुमचं बल वाढवण्यासाठी हे खजूर तुम्हाला मदत करू शकतात.
माझ्या मते इतर कुठल्याही टॉनिकपेक्षा किंवा वजन वाढवणाऱ्या इतर काही केमिकलयुक्त गोष्टींपेक्षा खजूर खाणं हा एक उत्तम आणि चांगला पर्याय आहे. आता ह्या खजुरांचं हे जे बल्य, हे जे काम आहे, हे काही फक्त तुमचं वजन वाढवण्यापुरतंच मर्यादित नाही आहे, तर आयुर्वेद असं सांगतोय की खजूर हा तुमच्या वातवाहिन्यांना सुद्धा बल देण्याचं काम करत असतो. आणि आयुर्वेदाचं एक फेमस सूत्र आहे की वाताद्रुते नास्ति रुजा, म्हणजे काय की वाताशिवाय कुठलीच वेदना नाही, म्हणजे वेदना जर आहे तर तिथे निश्चितपणे वात आहे. मग आता अशा परिस्थितीत निखळ वात वाढलेला असेल आणि धातू क्षयामुळे जर तुम्हाला संधिवात झालेला असेल किंवा तुमची कंबर दुखत असेल, तुमचे गुडघे दुखत असेल, तुम्हाला मानदुखीचा काही त्रास असेल किंवा तुम्हाला सायटिकाचा काही त्रास असेल, तर अशा परिस्थितीमध्ये शरीरातला वात कमी करून ह्या वेदना गायब करण्याचं काम खजूर करत असतो असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये चांगली गोष्ट अशी की बऱ्याचदा वात कमी करणारे जे औषधी असतात किंवा वात कमी करणारा जो आहार असतो हा उष्ण असतो आणि त्याच्यामुळे पित्त वाढण्याची थोडी शक्यता असते. तर इथे तशी काहीच शक्यता नाही, कारण खजूर हा गुणधर्माने वीर्याने शीतगुणाचा आहे, थंड आहे. आयुर्वेदाने खजुरांचं वर्णन करताना ते रुचिकारक आणि क्षुधाशामक आहेत असं सुद्धा सांगितलेलं आहे. आता जर तुम्हाला कधी आधीमध्ये कधी भूक लागत असेल तर अशा वेळी काही सटरफटर खाण्यापेक्षा किंवा फास्ट फूड खाण्यापेक्षा रुचिकारक म्हणजे तोंडाला चव देणारे, क्षुधाशामक म्हणजे भूक भागवणारे, वातपित्त कमी करणारे, धातूंना बल देणारे आणि चवीने मधुर गोड असणारे खजूर खाणं हा एक बेस्ट पर्याय आहे असं मला वाटतं. तर मित्रांनो, असा हा खजूर खरंच एनर्जी फूड आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आयुर्वेदाने हा गुरु आहे, म्हणजे पचायला जड आहे, याने पोटातला वात वाढू शकतो असं सुद्धा सांगितलेलं आहे. तेव्हा खाताना आपल्या पचनशक्तीनुसार त्याचं प्रमाण ठरवा, म्हणजे मग खजुराचे हे जे काही फायदे सांगितलेले ते सगळे फायदे तुम्हाला मिळू शकतात. आता ह्या व्हिडिओबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या मला नक्की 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 कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.